नाशिक रोड येथील देवळाली गावात पूर्ण वयोमानातून दुचाकी आणि चारचाकी वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्यात आली. त्यामुळे मागील काही दिवसांपासून शांत असलेल्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा गुंडागर्दी आणि दहशतीने डोकेवर काढले आहे. या प्रकरणी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने दोन अल्पवयीन मुलांसह तीन मुख्य संशयितांना ताब्यात घेतले आहे. दहशत निर्माण करणाऱ्या समाजकंटकांनी मंगळवारी मध्यरात्री देवळाली गावात आबा पवार या सलून व्यावसायिकाच्या घरावर हल्ला करून शिवीगाळ करत दहशत माजवली. पवार घरात नसल्याने घरांच्या सामानाची तोडफोड केली. कोयता, तलवार व लोखंडी रॉडने पार्किंगमधील जगदीश वाघेला यांची एम एच पंधरा ए जी एकोणतीस एकोणचाळीस या क्रमांकाची पिकअप तसेच किशोर सिसोदे यांची एम एच पंधरा बी एक्स दहा एकोणावीस या क्रमांकाच्या वर्णा या दोन गाड्यांच्या काचा फोडून नुकसान केले आहे. पुन्हा जाताना या समाजकंटकांनी दिसेल त्या वाहनांची तोडफोड करून धुडगूस घातला. यामुळे परिसरातील सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. दरम्यान मागील काही महिन्यांपूर्वी वडनेर रोड, विहितगाव, धोंगडेमळा आदी भागात वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. त्यावेळी पालकमंत्री दादा भुसे, तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी नाशिक रोड परिसरात पाहणी केली होती. दरम्यान वारंवार घडणाऱ्या वाहन तोडफोड, जाळपोळीच्या घटनेमुळे उपनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेचे गांभीर्य ओळखत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांनी पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस शिपाई जय शिंदे, सतीश मडवई यांच्या मदतीने अझीम मुजम्मिल शेख, फरहान जमीर खान व साहिर निसार नायर या तीन मुख्य संशयितासह दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी अवघ्या काही तासात ताब्यात घेतले. यांच्या विरुद्ध भादवी कलम चारशे बावन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
दरम्यान येऊन कोयते, तलवारी, मोठाले हत्यारे घेऊन येऊन the- the- हे ज- असे नुकसान करणे वगैरे असे हे प्रकार वारंवार घडत आहेत. याला जबाबदार कोण आणि याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे हे शासनाला सा- विचारण्याचे आम ये.
नेमकं किती युवक होते आणि
सात ते आठ युवक होते आणि सगळ्यांच्या हातात धारदार व शस्त्र होते. कोणाच्या हातात तलवारी, कोणाच्या हातात कोयते, कमीत कमी दहा टू व्हीलर, पाच मोठ्या गाड्या तोडफोड केली. त्याच्यानंतर एक घर फोडलं आणि ग कपाट वगैरे त्यातली रोख रक्कम वगैरे काढून नेली.
ते सुनावाडा सुनावाडा येथे राहते आहे. रात्री एक वाजता आमच्या इथं कमीत कमी सहा सात पोरांनी येऊन घरफोडी केली, काही गाड्यांची नुकसानी केली. या लहान घरात, प्रत्येक घरात लहान पोरं आहे. आम्ही कुणावर कुणाला जबाबदार धरायचं किंवा आपण कुणाला हे करायचं? जर गल्लीत फिरायची रात्री
किती गाड्यांची तोडफोड केली?
दहा टू व्हीलर आहे
दहा टू व्हीलर आहे,
हं.
आणि पाच मोठ्या गाड्या आहेत.
चार का पाच मोठ्या गाड्या फोर व्हीलर आहेत. काही ड्रम बादल्या ते फेकून दिलेले आहे. गल्लीमध्ये कसं आज आम्हाला राहणं आणि फिरणं पण मुश्किल झालेले आहे. त्याच्या काही ते योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे.
हे दुसरी गाडी तेव्हा वीस गाव मागे माझी बी गाडी फोडली, आता बी गाडी फोडली. मागे नॅनो गाडी, आता वरणा गाडी. अं, वडनेर रोडमध्ये पण दोन तीन गाड्या फोडल्या मागच्या वेळेस दोन महिन्यापूर्वी. हे नुकसान काय करायचं?
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.